मराठा समाजाचं जास्तीत जास्त नुकसान manoj jarange patil यांनी केलंय. गावागावातील वातावरण बिघडवण्याचं काम जरांगेंनी केलंय. जे काही नवे नेते उभे राहिलेत ते काही निर्णय घेतात, अनेकदा त्यांचा काही अभ्यासही नसतो. ज्यांचा अभ्यास नाही त्यांना काय वाटतं याची पर्वा करण्याचं कारण नाही. chhagan bhujbal यांच्या या प्रतिक्रियेनं आता manoj jarange patil आणि chhagan bhujbal यांच्यात पुन्हा एकदा वाद पाहायला मिळणार आहे. असं काय झालं की छगन भुजबळांना जरांगेवरती अशा प्रकारे टीका करावी लागली? असं काय झालं की मराठा म्हणा किंवा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा उफाळून आलाय? manoj jarange patil यांची भूमिका छगन भुजबळांना पटत नव्हतीच, मात्र अचानक भुजबळांनी जरांगेंवरती अशा प्रकारे हल्लाबोल का केला याबाबत आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे. manoj jarange patil, maratha समाज, आरक्षण, आंदोलन, उपोषण हे सारं आपण गेली 2 वर्ष पाहत आलोय. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आडून manoj jarange patil राजकारण खेळतायत ही घेऊन टाकची भूमिका अगदी पहिल्यापासूनची आहे. आजही आम्ही आमच्या या भूमिकेवरती ठाम आहोत. म्हणजे manoj jarange patil यांनी मराठा समाजाची दिशाभूल केली, मराठवाड्यात मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण दूषित करण्यात त्यांनी मोलाचा हातभार लावला. त्यावेळेस तर मराठा समाज ओबीसींच्या गिरणीतलं पीठही घेत नव्हता की ओबीसी मराठा समाजाच्या डॉक्टरकडे जाऊन इलाजही करून घेत नव्हता. इतकं मराठवाड्यातलं वातावरण ढवळून निघालेलं होतं. आता तर manoj jarange patil यांनी मुंबईला जाण्याचा नारा दिलाय. शेतकऱ्यांनो आपली कामं उरकून घ्या, 29 ऑगस्टला मुंबईत जायचं आहे असं काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांनी सांगत पुन्हा एकदा मराठा समाजाचं लक्ष आपल्याकडे केंद्रित करण्याचा प्रयत्न केला होता. जरांगे म्हणे आमरण उपोषणाला बसणार आहेत. अहो, ज्या माणसाला 2 दिवसांपेक्षा जास्त उपोषण करता येणार नाही, ज्याची शारीरिक स्थिती अत्यंत वाईट आहे, ती व्यक्ती उपोषणाला कशी बसणार? म्हणजे त्यांच्या या विधानाची कीव करावी की पाटील जरा दमानं घ्या असा सल्ला त्यांना द्यावा हे कळत नाहीये. आता हे सगळं बोलण्याची वेळ का आली तर तेही सांगतो. त्याचं झालं असं की सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक निकाल दिला. त्या निकालानुसार 2022 पूर्वी ओबीसी आरक्षणाबाबत जी स्थिती होती त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्या असं आदेश कोर्टाने दिलेत. राज्यात 2022 पूर्वी ओबीसींना 27% आरक्षण होतं आणि तीच स्थिती राज्यात असेल असं कोर्टाच्या या आदेशाचा अर्थ होतो. आता यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांनी समाधान व्यक्त केलं. भुजबळ यांच्या मते आमचं आरक्षण आम्हाला पुन्हा बहाल केलं गेलं आहे. हा राज्यातल्या 8 कोटी जनतेसाठी आनंदाचा क्षण आहे. आमचं आरक्षण 1994-95 पासून मिळालेलं आहे. मात्र काही लोकांनी फांद्या मारून कोर्टात अडचणी निर्माण केल्या, त्यामुळे आमचं आरक्षण खालीवर होत होतं असं भुजबळ म्हणाले. मात्र त्याच वेळेस भुजबळांनी आपण नाराज असल्याचं सांगितलेलं आहे. पहा काय म्हणाले chhagan bhujbal. जे काही नवे नेते उभे राहिलेत ते काही निर्णय घेतात, अनेकदा त्यांचा काही अभ्यास नसतो. आरक्षण कशाला म्हणतात, ते का द्यायचंय, कसं द्यायचंय, सुप्रीम कोर्ट आणि आयोगाचे निर्णय काय आहेत, महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती काय आहे याचा अभ्यास ज्यांना आहे ते नाराज होत नाहीत.
ज्यांचा अभ्यास नाही त्यांना काय वाटतं याची पर्वा करण्याचं काहीही कारण नाही असं छगन भुजबळ यांनी सांगत मनोज जरांगेंवरती त्यांचं नाव न घेता टीका केलेली होती. मात्र त्यानंतर छगन भुजबळ यांनी मनोज जरांगेंवरती नाव घेऊन टीका केली. manoj jarange patil यांनी मराठा समाजाचं नुकसान केलंय, प्रत्येक गावातल्या समाज बांधवांना बिघडवण्याचं काम त्यांनी केलं असं म्हणत मनोज जरांगे यांनी सक्रिय होऊन त्याचा समाजाला काहीही फायदा होणार नाही असं वक्तव्य छगन भुजबळांनी केलंय. तर जरांगे यांचा चलो मुंबईचा इशारा सुद्धा आपल्याला योग्य वाटत नाही असं थेट सांगून टाकलंय. आता याचा परिणाम काय होणार? एक तर मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यात शाब्दिक युद्ध रंगणार, मात्र त्याचा फायदा ना ओबीसींना होणार ना मराठा समाजाला. दोघे एकमेकांवरती टीकेचे बाण मारणार पण त्यांना साध्य काही होणार नाही. मराठा आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. कोर्टात टिकेल असं आरक्षण आपल्याला द्यायचंय असंही मुख्यमंत्री म्हणालेत. तुम्हाला आठवत असेल तर काही व्हिडिओमधनं आम्ही मराठा आरक्षण कोर्टात टिकेल यासाठी सरकारसोबत कसं उभं राहता येईल हे पाहण्याची गरज आहे, किंवा मराठा आरक्षणाचा आडून जरांगे फक्त राजकारण करतायत आणि त्याने काहीही साध्य होणार नाही असं साधारणपणे एक वर्षभरापूर्वी आमच्या काही व्हिडिओतनं आम्ही सांगितलेलं आहे. त्यावेळेस आम्हाला आलेल्या मराठा समाजाच्या रिॲक्शनसुद्धा पहा. मात्र त्यानंतर मराठा समाज जागा झाला होता आणि त्यांना कोल्हापूरच्या सभेत जरांगेंना बोलावलं सुद्धा नव्हतं. आता तर छगन भुजबळांनीही जरांगे मराठा समाजाची दिशाभूल करतायत असं थेट सांगितलंय. सोनाराने कान टोचायचे असतात हे खरं. तुम्हाला भुजबळ यांचं मनोज जरांगेंच्या बाबतीतलं विधान पटतं का? पुन्हा एकदा manoj jarange patil विरुद्ध छगन भुजबळ असा संघर्ष उभा राहणार का? कोर्टात टिकेल असं आरक्षण देण्यासाठी सरकारला मराठा समाजाने साथ द्यावी का? मनोज जरांगेंचा चलो मुंबई हा नारा तुम्हाला योग्य वाटतो का? त्यानं काही साध्य होणार असं तुम्हाला वाटतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.